नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते तिथे ती आवरून बसते, ती त्या इंग्रजीतला धोतर वगैरे घालून देते. आता आबा म्हणतात की इंग्रजीत आता पहिल्या वर्षी तुमचा गणपती आहे, त्यामुळं इंग्रजीत तुझाच मान आहे गणपती आणायचा, त्यामुळं तू गणपती आणायला जाय असं सांगतात. तर आता इंग्रजीत गणपती आणायला जातो आणि आता तो गणपती घेऊन चिकून ते सगळेजणं जातात आणि ते गणपती घेऊन येतात. इकडं जी उर्मिला असते, उर्मिला आणि राणी या दोघींना ते मोदक बनवायला सांगतात. पण आता राणीनं उर्मिलामध्ये वेगवेगळ्या तो दोघींना बनवायला सांगितले असते, कोण भारी बनवतं. तर आता राणीला मोदक बनवता येते पण उर्मिलाला मोदक बनवता येत नाही. ती नुसती त्या राणीच्या तोंडाकडे बघत राहते आणि राणी मोदक बनत राहते. तर आता इंग्रजी तिकडे गणपती घेऊन येतो आणि राणीला आबा म्हणतात, राणी चल लवकर पूजेला. तर राणी त्या पूजा करायला येतात. तर आबा म्हणतात की पहिला मान राणीचा आहे, राणी तू पूजा कर. तर राणी आता गणपतीची पूजा वगैरे करते आणि पूजा वगैरे झाल्यावरती आता ते म्हणतात की या गणपती घेऊन घरात. आता गणपती घेऊन घरात येतात. तर आता इकडं जो जी उर्मिला असते ती खूप रागली असते, तिला खूप राग येतो. ती म्हणते की मला ह्या राणीमुळे गणपतीच्या पूजेचा मान भेटलेला नाही आहे, मी मोठी सून आहे ना घरची, तरी मला मान नाही भेटला. तर आता लगेच उर्मिलाला तो विक्रांत म्हणतो, उर्मिला शांत हो, तू काळजी करू नको, काही झालं तरी तुला आरतीचा मान आपल्या दोघांनाच भेटणार आहे, काहीच काळजी करू नको तू, मी आहे ना तुझ्यासोबत, आता मी तुला देईनच म्हणजे देईलच आरतीचा मान असं म्हणते. तर आता लगेच तो उर्मिला म्हणते ठीक आहे द्या मग मला आरतीचा मान असं म्हणते. आबा ते घरात येतात. तर आबा म्हणतात की हे बघा सगळी तयारी तुम्ही दोघांनी केली आहे ना, विक्रा ते इंग्रजीत आणि राणी तुमच्या दोघांनाच आरतीचा मान आहे, तुम्ही दोघांनी पूजा वगैरे गणपती बसवा आणि आरती करा दोघंजणं. आणि ते इंग्रजीत आणि राणीलाच आरती घ्यायला सांगतात. तर आता उर्मिलाला तर खूप राग येतो. तर इंग्र जो विक्रांत असतो तो बाहेर जाऊन कुणाला तरी फोन करतो आणि म्हणतो की मी तुम्हाला सांगितले ना त्या वेळेत लवकरात लवकर या तुम्ही. आणि तो असा फोन करून सांगतो आणि तो म्हणतो की आपलं काम आता झालंच पाहिजे असं म्हणतो. आता उर्मिलाला म्हणतो की आरती आपण घेऊ थांब. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.